तुम्हाला माहिती आहे का, या पद्धतीने जर भाजणीची चकली बनवाल तर अजिबात तेलकट होणार नाही, छान काटेदार, आतून पोकळ आणि कुरकुरीत तयार होईल. त्यासाठी इथे मी 1 किलो भाजणीचं पीठ घेतलं आहे. चकलीची भाजणी कशी बनवायची आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, चॅनलच्या नावाखाली त्रिकोण दिसेल त्यावर क्लिक करून पाहू शकता. वाटीने 5 वाटी इतकी ही भाजणी आहे. त्याच वाटीने 2.5 वाटी पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्याच वाटीने पाव वाटी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. त्यानंतर भाजणीमध्ये लाल मिरची पावडर, हळद, पांढरे तीळ, ओवा आणि चवीनुसार मीठ घालायचं. सर्व मसाले या पिठामध्ये मिक्स करायचे. त्यानंतर गरम केलेलं तेल घालायचं. तेलसुद्धा भाजणीमध्ये आपण छान एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. भाजणीची छान मूठ वळली गेली पाहिजे. त्यानंतर गरम करून घेतलेलं पाणी लागेल असं थोडं थोडं यामध्ये घालायचं. भाजणी पाण्यामध्ये मिक्स करायची, झाकून एक 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवायची. त्यानंतर थोडंसं पाणी मी शिल्लक ठेवलं होतं, हात ओलसर करायचा आणि ही भाजणी आपल्याला छान अशी मळून घ्यायची आहे. भाजणीचं पीठ परफेक्ट तयार झालं आहे. लागेल तेवढंच पीठ बाजूला काढायचं, राहिलेलं पीठ पुन्हा झाकून ठेवायचं आणि जे बाजूला पीठ काढून घेतलं आहे ते एक 2 ते 3 मिनटं छान एकसारखं मळून घ्यायचं. साचा घ्यायचा, साच्यामध्ये पीठ भरायचं आणि याच्या चकल्या तयार करून घ्यायच्या. गॅसवर कढईमध्ये आधीच तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. त्यानंतर तयार चकली तेलामध्ये सोडायची. 1 मिनिटभर मोठ्या आचेवरती चकली तळायची. त्यानंतर मीडियम फ्लेमवर छान सोनेरी रंग येईपर्यंत ही चकली आपल्याला तळून घ्यायची आहे. राहिलेल्या चकल्यासुद्धा याच पद्धतीने बनवून घ्यायच्या. बरोबर 1 किलो भाजणीपासून 1 किलो चकली तयार होते. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू